वळूया पुढील बातमीकडे. विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात अव्वल ठरलाय. महाराष्ट्रात 1,25,101 कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक झाली आहे. आर्थिक पाहणी अहवालातील आकडेवारी समोर आली आहे आणि या आकडेवारीनुसार विदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र देशात अव्वल ठरलाय. गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि ओडिसा यासह विविध राज्यांशी स्पर्धा असूनही 2023-24 या आर्थिक वर्षात देशातील थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्रानं अव्वल स्थान हे कायम ठेवलंय. आर्थिक पाहणी अहवालामध्ये ही आकडेवारी समोर आली आहे. 2023-24 मध्ये उद्योग आणि अंतर्गत व्यापार विकास विभागाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात 1,25,101 कोटी रुपयांची थेट परकीय गुंतवणूक झाली आहे. त्यामुळे विदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र देशात अव्वल ठरलाय. किती विदेशी गुंतवणूक झालेली आहे, त्यामुळे किती रोजगार उपलब्ध झालेला आहे, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकूण रोजगार निर्मिती 123.39 लाख इतकी झालेली आहे. एकूण उद्योग 33.7 लाख. तर विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात अव्वल ठरलाय. सूक्ष्म उद्योगामध्ये 32.5 लाख तर लघु उद्योगांमध्ये 0.91 लाख, मध्यम 0.11 लाख रुपयांची गुंतवणूक ही झाली आहे. एकूण रोजगार निर्मिती त्यामुळे 123.39 लाख इतकी झाली आहे. एकूण उद्योग 33.7 लाख. त्यामुळे विदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हा देशात अव्वल ठरलेला आहे. देशातील इतर राज्यांना मागे टाकत महाराष्ट्र अव्वल ठरलाय. तर स्टार्टअपमध्ये सुद्धा राज्याचा वाटा सर्वाधिक आहे. स्टार्टअपमध्ये राज्याचा सर्वाधिक वाटा हा 19% इतका आहे. नवीन उद्योग सुरू करण्यामध्ये महाराष्ट्र अव्वल ठरला. 2022-23 मध्ये निर्यातीचा वाटा हा 16% इतका होता. डिसेंबर 2023 पर्यंत राज्यात 22,937 प्रकल्पांना मान्यता दिली गेली आहे. डिसेंबर 2023 पर्यंत राज्यात 18,38,445 कोटींची गुंतवणूक झाली आहे. सर्व 22,937 औद्योगिक प्रकल्पांना मान्यता देण्यात आली आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, विदेशी गुंतवणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्र अव्वल ठरलाय.
नक्की जगदीश, आपण बघितलं विदेशी गुंतवणुकीमध्ये देखील महाराष्ट्र हा अव्वल ठरलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये आपण बघितलं तर गुंतवणूक ही महाराष्ट्रामधून केली गेलेली आहे आणि यासाठी महाराष्ट्राचा हा नंबर 1 ठरलेला आहे. आणि आपण बघितलं तर यामध्ये मोठं गुंतवणूक ही करण्यात आलेली आहे. त्यामुळे काही भरपूर असे क्षेत्र आहेत त्यामध्ये ही गुंतवणूक करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्राचा नंबर 1 हा आता आलेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये देखील भारताची वाहवाही होत आहे. जगदीश,
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.